G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झालाय.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले शंभर टक्के शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार मंडळी, या दिवाळीमध्ये तुमचं नशीब उजळणार आहे आणि आनंद दुप्पट होणार आहे, कारण पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स घेऊन आले आहेत ग्राहकांसाठी खास दिवाळी बक्षीस योजना. होय, फक्त सोनं चांदी खरेदी करा आणि जिंका चार चाकी गाडी, आकर्षक दुचाकी आणि अनेक अप्रतिम बक्षिसे. दिवाळीचा सण आहे, आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदात भाग घ्या पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्ससोबत. पाहूया काय योजना आहे खास ग्राहकांसाठी. बक्षिसांची लयलूट, सोने चांदीबरोबर अनेक बक्षिसे देखील यावेळी मिळणार आहेत. चला तर मग पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स, विश्वासाचं सोनं, भाग्याचा उजाळा काय आहे आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार. दिवाळीचा आनंद आता सर्वत्र सुरू झाल्याचा आपल्याला पाहावयास मिळतं. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं दिवाळी हा सण प्रकाशाचा आणि आनंदाचा क्षण आहे, परंतु खऱ्या अर्थानं आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत तर आपल्या जीवनामध्ये आणि घरामध्ये या दिवाळीच्या निमित्तानं केवळ प्रकाशाचा आनंद नव्हे तर आता या ठिकाणी भाग्यवंताचा आणि नशिबाचा प्रकाश आणि आनंद निर्माण होणार आहे. या दिवाळीमध्ये आपण कुठलं तरी वाहन खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु आता कुठेही आपण जाण्याची गरज नाही. या दिवाळीमध्ये आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे मोफत चारचाकी दुचाकी वाहन आणि भरमसाठ काहीतरी बक्षिसांची लयलूट करणार आहोत. हो, आम्ही आहोत पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी. या दिवाळीचा सोन्या चांदी सोने चांदी खरेदीचा आनंद आपण घेणार आहोत, परंतु यावर्षी आपल्याला मिळणार आहे चार चाकी गाडी, दोन चाकी गाडी, मोबाईल्स आणि बरंच काही. कुठल्या खरेदीवर तर सोन्याच्या खरेदी.
All India Bullion Jewellers Association ही आंतरराष्ट्रीय नामांकित असोसिएशन आहे. त्या असोसिएशनचे महत्त्व असे की भारत सरकारला सोन्या चांदीचे दर योग्य आणि वेळेत पुरवण्याचं काम हे त्या असोसिएशनकडे आहे. त्याचेच अहिल्यानगर जिल्ह्याचे डिरेक्टरपद आपले संचालक अनुजजी बजवत आहेत आणि त्याचमार्फत घेण्यात आलेला हा लकी ड्रॉ हा उपक्रम आपण बावीस सप्टेंबरपासून सव्वीस ऑक्टोबरपर्यंत राबवत आहोत. तसेच I S O नामांकन जे प्रमाणपत्र असतं, I S O ही देखील आंतरराष्ट्रीय नामांकित एक असोसिएशन आहे, जिचं प्रमाणपत्र जर का असेल तर त्या गोष्टीला आंतरराष्ट्रीय उच्चतेचा दर्जा दिला जातो. ते प्रमाणपत्रही आपल्या दालनाचं आहे. आपलं दालन देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती रजिस्टर आहे आणि त्याला I S O मानांकित प्रमाणपत्र आपल्याला I S ओकडून देण्यात आलेलं आहे. हे देखील मला ग्राहकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही जिथे खरेदी करताय ते दालन तुम्हाला शंभर टक्के चोख सेवाच देते. हे नामांकित किंवा हा शिक्का आता आंतरराष्ट्रीय पातळीवरून देखील आपल्या दालनावरती उमटवण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने भाग्यलक्ष्मी फेस्टिवल आहे, त्याला मिळणा मिळालेला प्रतिसाद आहे. धनलक्ष्मी योजना आहे, त्याला मिळालेला प्रतिसाद आहे. किंवा ग्राहकांच्या सेवेसाठी लॉयल्टी प्रोग्रामचा चालू केलेला उपक्रम असेल, गोल्ड डिपॉझिट असेल, सिल्वर डिपॉझिट असेल, कॅश डिपॉझिट असेल, याला योग्य रीतीने दिला जाणारा परतावा असेल आणि या सगळ्याला भरभरून प्रतिसाद देणारा तुम्ही ग्राहक वर्ग, भाऊंनी दिलेली शिकवण, आप्पांनी दिलेले संस्कार, हे सगळं जपत अठ्ठेचाळीस वर्षांपासून ही पिढी आज तिसऱ्या पिढीपर्यंत आलेली आहे.
काय योजना आहे? आमच्या प्रेक्षकांना उत्सुकता आहे की तुम्ही काय आणलंय, काय देणार आहेत, आम्हाला काय बक्षीस मिळणार आहे?
सर्वप्रथम नमस्कार, मी सौ ऋतुजा अनुज कुलथे. आज पोपटभाऊ कुलथे सराफ दालनाकडून उद्यापासून सुरू होणारा दिवाळी उत्सवाच्या सर्वप्रथम सर्व ग्राहकांना, कर्जत ग्रामस्थांना भरभरून शुभेच्छा. हा दिवाळ सण सर्वांचा तेजोमय जावो हीच इच्छा. अठ्ठेचाळीस वर्षांपासून आपण सेवा देतच आहोत, नेहमी आगळेवेगळे उपक्रम आणतच असतो. त्याच पद्धतीने भव्य लकी ड्रॉ भाग्यलक्ष्मी फेस्टिवल नावाचा उपक्रम गेले बावीस सप्टेंबरपासून आपल्या दालनामध्ये सुरू आहे. नक्कीच त्या उपक्रमाला असंख्य ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तो पोपटभाऊ कुलथे सराफचे संचालक माननीय अनुजजी कुलथे, जे अहिल्यानगर जिल्हा ऑल इंडिया बुलियन ज्वेलर्स असोसिएशनचे डिरेक्टर आहेत, त्याच इब्जा या असोसिएशनच्या अंतर्गत आपण हा भव्य लकी ड्रॉ अरेंज केलेला आहे. या भव्य लकी ड्रॉच्या अंतर्गत जवळपास पंधरा ते तीस बक्षिसे ही ग्राहकांना वाटण्यात येणार आहेत. त्या त्या बक्षिसांसाठी पात्र होण्यासाठी कोणत्याही पद्धतीची अट नाही, कोणत्याही पद्धतीचा नियम नाही. अगदी पाचशे रुपयाच्या खरेदीपासून ते तोळ्याच्या खरेदीपर्यंत, लग्नाच्या बस्त्यापर्यंत प्रत्येक ग्राहकाला त्या खरेदीचं कुपन आपण वाटलेलं आहे, अजूनही वाटत आहोत. सव्वीस तारखेपर्यंत त्या लकी ड्रॉची तारीख आहे, सत्तावीस तारखेला त्याचा निकाल आउट होईल. त्याचबरोबर माशी
हा ना, ती तीच जाणार नाही, ती अशी फिरतीच आहे. हा,
बावीस सप्टेंबरपासून ते सव्वीस ऑक्टोबरपर्यंत अखंड एक महिना आपण हा लकी ड्रॉचा उपक्रम राबवलेला आहे. कोणत्याही अटीशिवाय, कोणत्याही नियमाशिवाय प्रत्येक ग्राहकाला, कारण आज सोन्याचा वाढता दर, चांदीचा वाढता दर पाहता छोट्यात छोट्या खरेदीवर देखील ग्राहक खुश व्हावा हाच आमचा मानस आणि त्या अंतर्गत चालू केलेली इब्जाच्या मार्फत आपण सुरू केलेला हा भव्य लकी ड्रॉची योजना आहे. त्याचबरोबर ती ज्या विविध योजना आहेत, नेहमी येणारे नवनवीन उपक्रम आहेत, त्यासाठी ग्राहक वर्ग हा भरभरून प्रतिसाद देत असतो. तसेच दिवाळी आहे, येणारा लग्नसराईचा सण आहे, त्यानिमित्ताने भरपूर व्हरायटी, मजुरीवरती दिली जाणारी सूट, योग्य प्रकारे लावला जाणारा भाव आणि सोन्याची दिली जाणारी खात्री ही अठ्ठेचाळीस वर्षांपासूनचं हे दालन पोपटभाऊ कुलथे सराफ सुवर्ण दालन हा विश्वास आणि ही सेवा अखंड ग्राहकांना देत राहील याचंच मी आश्वासन देते. आणि नेहमीप्रमाणेच ग्राहक वर्ग प्रत्येक योजनांना भरभरून उत्साहाने प्रतिसाद देतो, त्यासाठी ग्राहक वर्गाचे मनापासून आभार. असेच दालनाला तुम्ही भेट देत राहा.
आपण जर पाहिलं तर बक्षिसांची संख्या भरपूर आहे. काय काय आपण बक्षीस देणार आहोत?
बक्षिसांमध्ये आलिशान फोर व्हीलरपासून नव्या कोऱ्या स्कूटीपासून लॅपटॉप, ब्लूटूथ, हेडफोन, किचनमध्ये लागणारे किचन टॉप असतील, हॉटपॉट असतील, अशा मोठ्या वस्तूपासून लहान वस्तूपर्यंत प्रत्येक प्रकारची वस्तू आहे, ज्याच्या खरेदीसाठी कोणतीही अट नाही आणि कोणताही नियम नाही. हाच आमचा मानस आहे.
तर मग आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं भव्य लकी ड्रॉ आहे. सर्वसामान्य माणसाला परवडेल. अवघ्या पाचशे रुपयाची जरी आपण खरेदी केली तरी तुम्ही या बॉक्समध्ये तुमचं कुपन या ठिकाणी टाकू शकता आणि या भाग्यवंताची या ठिकाणी निवड होऊ शकते. निश्चित यावेळेची दिवाळी तुमच्या नशिबाने अतिशय चांगली जाणार आहे असं मला विश्वास आहे. आपण या ठिकाणी खरेदी करूया आणि लकी ड्रॉमध्ये सहभागी होऊया. कुठलाही नियम नाही, कुठलीही अटी नाही, कुठलीही कशी खरेदी नाही, कुठलंही त्यामध्ये एवढी रकमेची खरेदी केली पाहिजे अशी कुठलीही नियम नाही, अट नाही. अशी अतिशय सुलभ सुटसुटीत ही योजना या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्याला या ठिकाणी या योजनेमध्ये सहभागी व्हावं. अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा असणारे आणि अतिशय खात्रीनं, सर्वात महत्त्वाचं आहे सोन्याचा दागिना आणि सोन्यासारखी माणसं कुठं आहे तर पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स, विश्वासाचं दालन म्हणजेच पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स. या दिवाळीचा आनंद आपण निश्चितपणे सोने खरेदी करताना याच ठिकाणी करूया आणि निश्चितपणे फोर व्हीलर आपल्या घरी यावेळी घेऊन जाऊया. धन्यवाद.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.